बीजेपी सरकारने बहुजनांना शिक्षणापासून रोखण्यासाठी सरकारी जिल्हा परिषद शाळांचे खाजगीकरण करून त्या शाळा धनाढ्य व्यापारी, आमदार, खासदार यांना विकल्या आहेत. त्यामुळे बहुजन मुलांचे शिक्षण थांबणार आहे. संविधानामध्ये शिक्षण देणे ही सरकारची जबाबदारी आहे, परंतु आज केंद्रातील व राज्यातील सरकार हे बहुजन विरोधी नवनवीन कायदे पारित करीत आहे. त्यामुळे सरकारी शाळांमध्ये काही दिवसानंतर शिक्षणासाठी भटकावे लागणार आहे, अशी भीतीही या संघटनेच्या प्रदर्शनातून व्यक्त करण्यात आली आणि त्यावेळेस बहुजन वर्गातील मुलांना शिक्षण घेणे फार अवघड होईल. प्रदर्शनाचे मुख्य कारण म्हणजे सरकारने खाजगीकरणाचा जी आर विरोध प्रदर्शन करणाऱ्या संघटनेने अशी आशंका व्यक्त केली की बहुजन समाजातील कोणत्याच विद्यार्थ्याला शासकीय नोकरी मिळणार नाही. पंच्याऐंशी प्रकारचे शासकीय पदांची भरती करण्याकरिता नऊ खाजगी कंपन्यांना मान्यता दिली. विरोध प्रदर्शनाचे तिसरे सगळ्यात महत्त्वाचे कारण असे होते, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र सरकारद्वारे मराठा आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या अमानुष लाठी हल्ल्याचा व गोळीबाराचा निषेध म्हणून महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला होता. प्रदर्शनातून भारत सरकार तसेच महाराष्ट्र सरकार यांना आणखी एक मागणी केल्या गेली की ओबीसी बांधवांची जाती आधारित जनगणना केंद्रातील व राज्यातील सरकार करायला तयार नाही. त्यामुळे ओबीसी बांधवांना मिळणाऱ्या मूलभूत सुविधा, हक्क, अधिकार व समाप्त होणार आहेत. वरील सर्व विषयांचा निषेध म्हणून भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, छत्रपती क्रांती संघ, राष्ट्रीय पिछडा वर्ग, O B C Morcha, Buddhist International Network, Satyashodhak Mool Nivasi Warkari Mahasangh, Maurya Kranti Sangh, Lahuji Kranti Morcha या संघटनांद्वारे दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र बंदचे आवाहन भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांनी केले होते. त्या बंदला यशस्वी करण्यासाठी वरील संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, विदर्भ न्यूज, परतवाडा.